शॉपिंगसाठी. तर गौरी गणपती सण जवळच आला आहे, तर गौरी गणपतीसाठी काही वस्तू खरेदी करायच्या होत्या, त्याचबरोबर पूजेचं काहीसं सामान घ्यायचं होतं. त्यामुळे म्हटलं की चला बाजारामध्ये काय आले ते तुमच्यासोबत देखील शेअर करूया आणि मी काय काय वस्तू घेणार आहे ते देखील व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. चला तर मग.
तर मी गेली होती लातूर येथील गंजगोलाई या मार्केटमध्ये. हे मार्केट ना इतकी गजबजलेलं आणि इतकी सुंदर सुंदर दुकानं आहेत तिथे, जे लातूरचे आहेत तर त्यांना माहीतच असेल. आणि गौरी गणपती या सणांसाठी म्हटल्यानंतर मार्केट इतकं छान सजलेलं होतं की काय घेऊ आणि काय नाही हे होत होतं. प्रत्येक जी गोष्ट बघितली ती छानच वाटत होती आणि मला जास्त काही एक्सप्लोअर इथे करता आलं नाही, कारण आम्हाला बऱ्याच ठिकाणी जायचं होतं आणि जी खरेदी करायची होती ती मी एका शॉपमध्ये केली, त्यामुळे मला बाकीचं बाहेरचं जास्त एक्सप्लोअर नाही करता आलं. जेवढं मला जमलं ते मी ते शेअर केलं. तर बघा मार्केट किती छान वस्तू, इतक्या छान छान वस्तू आल्यात आणि इतक्या छान वस्तूंनी मार्केट सजलेलं होतं. त्यानंतर मी गेले या शॉपमध्ये, ते माझी सर्व खरेदी या शॉपमध्ये झाली आणि मी बऱ्याच वेळा या शॉपमधूनच पूजेचे सामानाची किंवा काही वस्त्र असतील तर त्याची खरेदी मी इथूनच करत असते. तर या शॉपमध्ये ना एक ना एक अशा अनेक गोष्टी तुम्हाला भेटून जातील. अगदी छोट्या गोष्टीपासून मोठी गोष्ट तुम्हाला येथे मिळून जाईल. तर पूजेच्या साहित्यापासनं ते पूजे पूजेसाठी लागणारी चौरंग असतील, पाटे असतील किंवा धूप, दीप, अगरबत्ती किंवा आता गौरी गणपती आले तर गौरी गणपतीसमोर तुम्हाला काही शोभेच्या वस्तू ठेवायच्या असतील तर त्यासुद्धा इतक्या सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये आलेल्या आहेत. त्यानंतर देवींना घालण्यासाठी वेगवेगळे अलंकार, अगदी छोट्या मूर्तीपासून ते अगदी मोठ्या मूर्तीपर्यंत घालण्यासाठीचे अलंकार या ठिकाणी मिळून जातात. तसेच हे ह्या शॉपमध्ये ना देवांना अशा प्रकारे सजवून ठेवले जातात, त्यामुळे आपल्याला एक आयडिया येते की आपण हे वस्त्र घेतल्यानंतर आपले देव किंवा आपली मूर्ती कशा प्रकारे दिसेल किंवा ह्या अशा प्रकारच्या सजावटीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपल्याला त्यांनी इथे सजवून ठेवल्यामुळे एक आयडिया मिळून जाते. त्यानंतर बघा इथे स्वामींचे असे वटवृक्षाखालच्या मूर्ती, तसेच गणपती बाप्पांसाठी अगदी छोट्या मखरपासनं अगदी मोठे मखर इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या कलशाच्या गौराई आहेत तर त्यांच्यासाठी रेडीमेड अशा प्रकारच्या बॉडी मिळून जातात. तर ह्या बॉडी घेतल्यानंतर तुम्हाला फक्त वरती नारळ आणि त्याचं मुकुट ठेवायचं आहे आणि मुकुट पण या दुकानामध्ये मिळून जातील, ते देखील अगदी खूप सुंदर सुंदर आहेत. हे पहा मुकुट आणि हे याचे रेट ना घेईल त्याप्रमाणे आहेत. तुम्ही कमी रेंजपासनं अगदी हाय रेंजपर्यंत इथे सर्व वस्तू मिळतात. आणि आता गौरी गणपती सण आला आहे तर गौराईच्या पुढे तुम्हाला साज सजावटीसाठी बघा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्ती असतील, मातीची भांडी असतील, मातीची खेळणी असतील, तर खूप सुंदर सुंदर व्हरायटी येथे आलेल्या आहेत. तर प्रत्येक सण वार याप्रमाणे या दुकानामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळून जाते. तर बघा इथे बेलजोड्या आहेत, अगदी छोट्या साईजपासनं अगदी मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला इथे मूर्ती आणि साज सजावटीचे सामान मिळून जाईल. तर बघा इथे वारकरी संप्रदाय असतील, त्याचबरोबर वटवृक्षाच्या सणाचा इथे दृश्य असेल, दांडिया खेळणारे दृश्य, त्यानंतर कृष्ण आणि त्याच्या गवळणी याचे दृश्य, अशा वेगवेगळे दृश्य दर्शवणाऱ्या मूर्त्या येथे खूप सुंदर आलेल्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी वेगवेगळे वस्त्र, अलंकार आणि फेटे पण इतके सुंदर ह्यावेळेस आलेले आहेत. तर याचे रेंजवरती कमी रेंजपासनं अगदी कमी रेंजपासनं अगदी जास्त रेटपर्यंतच्या देखील आहेत, पण त्या गोष्टीच्या क्वालिटीनुसार हे त्याचे रेट आहेत. तर तुमच्याकडे जर सिम्पल सोबर घ्यायचं असेल तर त्याचे कमी रेट आणि त्यावर जास्त काम केलेलं असेल, जास्त डिझाईन वगैरे असेल तर त्याचे रेट वाढत गेलेले आहेत. तर मी अगदी दंग होऊन इकडे तिकडे पाहत होते, काय घेऊ आणि काय नाही या विचारातच मी इकडे तिकडे दुकानामध्ये फिरत होते. त्यानंतर मग काहीतरी दिसलं की हे घ्यायचं का ते घ्यायचं का असं आमचं चालू होतं. तर मी इथे फक्त कलशाच्या गौराईसाठी लागणारे वस्त्र घेण्यासाठी गेले होते, परंतु आपलं असतं ना की एक वस्तू घ्यायला गेलं की त्याच्यासोबत चार पाच वस्तू एक्स्ट्रा येतातच येतात.
त्यानंतर आमची सगळी खरेदी झाली. त्यानंतर आम्ही बिलिंग केलं, पैसे दिले आणि दुकानाबाहेर पडता पडता त्या दुकानातल्या काकू म्हणाले की हे बघा, हे अजून आमच्याकडे नवीन आले, ते नवीन आले. तर त्या मला निघता निघता काउंटरवरती या वस्तू दाखवत होत्या. तर हे वैतागले आणि बाहेर जाऊन थांबले. ते म्हणाले तुला काय घ्यायचं ते तू घे, तुझी शॉपिंग काय आज संपत नाही. मग मी परत आणखीन दोन वस्तू शेवटी निघता निघता घेतल्याच. तर असं कोणाकोणासोबत होतं ते मला नक्की सांगा, कारण घ्यायला जातो आपण एक वस्तू आणि एका वस्तूसाठी आपण आणखीन त्याच्यासोबतच्या चार वस्तू घेऊन येतोच ते येतो. तर असं कोणाकोणासोबत होतं ते कमेंटमध्ये मला सांगा.
आज खूप सारी धावपळ झाली आणि यायला पण बराच वेळ लागला, खूप उशीर झाला, त्यामुळे जास्त काही एक्सप्लोअर करता आलं नाही. जे काही थोडंफार मी एक्सप्लोअर केलं ते तुम-, तुम्हाला दिसलंच असेल आणि मी काय खरेदी केले ते देखील तुम्हाला थोडंफार लक्षात आलंच असेल. तर माझ्याकडे ना कलशाच्या गौराई आहेत, तर कलशाच्या गौराईसाठी मी, अ, एक अशा प्रकारचे वस्त्र घेतलेले. हे बघा, खूप सुंदर सुंदर वस्त्र आलेली आहेत मार्केटमध्ये. हे ऑनलाईन पण भेटून जाईल तुम्हाला आणि तुम्हाला जर शॉपमध्ये जाऊन घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. अ, मोती कलरमध्ये आहे हा कलर आणि याला ना अशी रेड कलरची बॉर्डर आहे आणि गोल्डन कलरची पण बॉर्डर इथे दिलेली आहे. त्याच्यासोबत ना ही ओढणी आलेली आहे. तर हे एक वस्त्र मी घेतलेलं आहे. त्यानंतर हे, हे एक वस्त्र मी घेतलेलं आहे. तर याचा मरून कलर आहे आणि याला अशी मस्त काठपदर जरीची अशी बॉर्डर आलेली आहे आणि बॅक साईडला ना अशा प्रकारची दोरी असते कलशाला बांधण्यासाठी. याच्यासोबत ही ओढणी आलेली आहे, ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहे हे. त्यानंतर जर तुम्हाला असे साधे सिंपलमध्ये जर हवं असेल तर ते देखील तिथे मिळून जाईल. हा येल्लो कॉम्बिनेशन, येल्लो आणि रेड कॉम्बिनेशन आहे. याच्यासोबत ही अशी ओढणी आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांसाठी अशा प्रकारचा फेटा घेतलेला आहे. कसं आहे ना,
छान आहे.
हे बघा, ह्याला किती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. आणि याला ना मागून असा बेल्ट आहे, म्हणजे तुमचा गणपती किती मोठा असला तरी त्याला बसून जाईल आणि लहान जरी असला, हे बघा गणपती बाप्पाला लावल्यानंतर हे अशा प्रकारचं दिसेल फेटा. अशा प्रकारचं गणपती बाप्पांना मागं ॲडजस्टेबल बेल्ट आहे, किती मोठा आणि त्याला छोटं असं ॲडजस्ट तुम्ही करू शकता त्याप्रमाणे.
रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन
रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहे. मला खूप आवडलं, त्यामुळे गणपती बाप्पांसाठी घेतली.
खूप छान दिसतंय.
माळ छान वाटली म्हणून मी घेतली. मोत्यांची आहे, त्याला असं फुलांचं डेकोरेशन आहे खाली.
व्हाईट फुलांचं.
आणि कृष्णांसाठी एक बासुरी घेतली. कृष्णाला आमच्या बासुरी नव्हती त्यासाठी. त्यानंतर मोगरा धूप मस्त आहे, त्याचा वास वगैरे छान आहे. तुम्हाला जर हवी असेल तर शॉपला व्हिजिट करा.
मला याचा सुगंध खूप.
झाली एवढीच थोडीफार जी काही खरेदी होती ती तुमच्यासोबत शेअर केली आहे. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.